नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार तेराचा जी आर आणि दोन हजार तेवीसचा जी आर N C L बाबत. दोन हजार तेवीसचा जी आर हा पूरक जी आर आहे दोन हजार तेराच्या जी आर. दोन हजार तेराच्या जी आर वरती मी तुम्हाला बोललेलो आहे आणि तेवीसच्या जी आर वरती पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तेवीसचा जी आर जो की लागू झालेला आहे आत्ताच्या एक्झाम मध्ये, म्हणजेच एमपीएससी इथून पुढे ज्या एक्झाम घेणार आहे त्या सगळ्या एक्झामसाठी तो लागू झालेला आहे. त्याचं डेमो तुम्हाला मी लाईव्ह याच्यामध्ये दाखवणार आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार तेवीसचा जी आर जो आहे तो कशा संदर्भातला आहे त्याची डिटेल्स माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. सो जी आर दोन्ही आपण समजून घेऊया. आणि हे जी आर आत्ता एमपीएससी ने जी एक्झाम परिपत्रक दिलंय किंवा स्टेट सर्व्हिसची किंवा राजपत्रितची जी ऍड आली आहे या एक्झामसाठी हा जी आर लागू कसा आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता दोन्ही जी आर आपण पहिले बघूया. पहिले बघूया की पंचवीस मार्च दोन हजार तेराचा जी आर काय सांगतोय. हा जी आर जर आपण बघितला तर ह्या जी आर मध्ये बघा काय सांगितलं, डिटेल्स त्यांनी माहिती सांगितलंय की तुम्हाला जी आर कसा कसा वर्क करणार इथे, सॉरी एनसीएल हे कसं वर्क करतं त्याच्याबद्दल हे हा, हा एक जी आर तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दाखवला आहे. हा मोठा जी आर आहे ज्यामधला एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला इथे फक्त सांगणार आहे. परिच्छेद क्रमांक दोन मधला हा महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. बघा, हा परिच्छेद क्रमांक दोन आहे आणि या परिच्छेद क्रमांक दोन मधला परिच्छेद क्रमांक दोन मधला मुद्दा क्रमांक तीन आपल्याला बघायचं. बघा, हा मुद्दा क्रमांक तीन मी तुम्हाला दाखवतोय. मुद्दा क्रमांक तीन काय सांगितलंय, एखाद्या पदाकरिता अर्ज दाखल करावयाची स्वीकारण्याची अंतिम तारीख किंवा त्या पदाकरिता निश्चित करण्यात आलेली विशिष्ट निर्णायक तारीख हीच संबंधित उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याची पडताळणी करण्यासाठी गृहीत धरण्यात यावी. म्हणजे जी की लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची, ती तारीख त्या तारखेपर्यंत किंवा तारखेच्या आत तुम्ही जर एनसीएल काढलेलं असेल तरच तुम्ही एनसीएलच्या अंडर आरक्षण घेऊ शकता किंवा तुम्ही त्या प्रवर्गातनं आरक्षण घेऊ शकता. हा हा जी आर दोन हजार तेराचा आहे. पण तेवीसचा जी आर मध्ये बदल केला त्यांनी. काय बदल केलाय थोडक्यात बघा, हा बदल काय मी तुम्हाला दाखवतो. तेरा तेवीसचा जी आर हा काय पूरक पूरक आहे, त्याला काय म्हणतो आपण, पूरक म्हणतो. त्यामध्ये तुम्हाला एनसीएल बद्दलची माहिती दिली आहे. आता काय दिली आहे तेवढा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. बघा इथे काय सांगितलंय तर त्यांनी सांगितलंय दोन हजार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेरा मधील परिच्छेद क्रमांक दोन आणि दोन मधला दुसरा मुद्दा, करेक्ट, तो सांगितलं. दुसरं काय सांगितलंय, त्यानंतर पंचवीस मार्च दोन हजार तेरा मधील परिच्छेद क्रमांक दोन तिसरा मुद्दा. आता हा तिसरा मुद्दा जो आहे ना हा महत्वाचा आहे. हा दुसरा मुद्दा जो होता तो काय सांगितलाय, सदर उमेदवार विहित केलेल्या विशिष्ट निर्णायक तारखेस उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याची पडताळणी करावी, हा एक मुद्दा होता. त्यानंतर त्यांनी सांगितलं तिसरा मुद्दा, हा तिसरा मुद्दा जो आहे ना त्याबद्दल त्यांनी आता हे नोटिफिकेशन महत्वाचं आहे. बघा इथून मी तुम्हाला दाखवतोय त्यांनी काय सांगितलंय. मुद्दा काय होता तिसरा, तर असा मुद्दा होता काय, जे मी तुम्हाला आत्ताच वाचून दाखवलं तोच मुद्दा रिपीट करतो मी. एखाद्या पदाकरिता अर्ज दाखल करण्याच्या स्वीकारण्याची अंतिम तारीख किंवा त्या पदाकरिता निश्चित करण्यात आलेली विशिष्ट निर्णायक तारीख ही संबंधित उमेदवार उन्नत आणि प्रगत गटीत गटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्याची गृहीत धरण्यात यावी. म्हणजे काय, अंतिम तारीख, काय अंतिम तारीख. पण आता हा जो परिच्छेद आहे ना हा कसा वाचावा, सुधारणा करण्यात येत असून सदर परिच्छेद खालीलप्रमाणे वाचावा. आता हा बदल तुमच्यासाठी आणि सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. आता हा जी आर फक्त एमपीएससी लागू होतो का? नाही, सगळ्याच एक्झामला हा जी आर लागू होणार आहे. सो हा जी आर नीट समजून घ्या काय आहे. संबंधित उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी म्हणजेच काय, यालाच म्हणतो आपण काय, यालाच म्हणतो आपण N C L, non criminal करण्यासाठी एखाद्या पदाकरता अर्ज दाखल करायची स्वीकारण्याची अंतिम तारीख किंवा अंतिम तारीख किंवा त्या पदाकरता निश्चित करण्यात आलेली विशिष्ट निर्णायक तारीख. आता दोन गोष्टी, एक निर्णायक तारीख पण आहे आणि ते जी काय त्यांनी डेट सांगितली ती डेट पण असेल, म्हणजेच जी डेट असेल ती बरोबर, एक तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट असेल किंवा जी पण डेट त्यांनी एखाद्या ऍड मध्ये मेन्शन केली असेल ती डेट तारीख ज्या वित्तीय वर्षात येते, हे महत्वाचं बघा, ज्या वित्तीय वर्षात येते त्या वित्तीय वर्षातील उमेदवाराचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र गृहीत धरण्यात यावे. आता हा मुद्दा नीट समजला तुम्हाला लक्षात येईल. डेट त्यांनी दिली ती डेट, जी डेट त्यांनी अंतिम दिली त्या वित्तीय वर्षातलं नॉन क्रिमिनल असावं. उदाहरणार्थ उदाहरणार्थ तुम्हाला सपोज ही जी डेट, आता फॉर्म भरण्याची डेट आहे पंचवीस मार्च सॉरी पंचवीस जानेवारी, मी इथे लिहितो, परत एकदा मी ऍड करतो, पंचवीस जानेवारी आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस. मग आता हे वित्तीय वर्ष कोणतं आहे बरं? हे वित्तीय वर्ष आहे बावीस आणि तेवीस, म्हणजेच कधीपर्यंत आहे तर एक एप्रिल पासून, एक एप्रिल ते काय, एक एप्रिल ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत आहे. एक एप्रिल दोन हजार बावीस पासून एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत आहे. या इकॉनॉमिकल इयर मधलं तुमचं नॉन क्रिमिनल असावं लागेल. समजतं मी काय सांगतोय? आता तुमच्याकडे नॉन क्रिमिनल जर नसेल, सपोज मी ओबीसी मधनं बिलॉंग करतो, मी एन टी अ ब क मधनं बिलॉंग करत असेल, एस बी सी मधून बिलॉंग करत असेल, एस सी एस ला तर नॉन क्रिमिनल लागत नाही, ईडब्ल्यू एस ला नॉन क्रिमिनल लागत नाही, ओपनला पण नॉन क्रिमिनल लागत नाही. राहिलेले एन टी डी, अ ब क ड, एस बी सी आणि ओबीसी यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. मग आता ह्या उमेदवारांना नॉन क्रिमिनल त्यांच्याकडे नसेल तर त्यांच्या प्रवर्गातनं त्यांना फॉर्म भरता येईल का? आरक्षणचा फायदा घेता येईल का? आरक्षण मिळेल का? पदं मिळतील का? येस, डेफिनेटली मिळतील. तुमच्याकडे दोन गोष्टी मात्र लागणार, कास्ट सर्टिफिकेट लागणारच आहे आणि डोमिसाईल लागणारच आहे, ह्या दोन गोष्टी लागणार. पण नॉन क्रिमिनल जर नसेल तर तुम्हाला तुमच्या प्रवर्गातनं आरक्षण घेता येईल, हंड्रेड पर्सेंट घेता येईल. फक्त तुमचं नॉन क्रिमिनल जे आहे ना ते वित्तीय वर्षातलं म्हणजे बावीस तेवीसचं असावं. आता जरी नसेल तर काही गरज नाही, फक्त येस करून ठेवा आणि एकतीस मार्चच्या आत तुम्हाला ते डॉक्युमेंट काढणं गरजेचं आहे. जर का एकतीस मार्चच्या नंतर काढाल तर तुम्हाला ह्या वित्तीय वर्षात नॉन क्रिमिनल मिळणार नाही आणि साहजिक आहे तुम्ही या पदासाठी नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये अपात्र व्हाल, तुम्हाला पद मिळणार नाही. सो आत्ता काढणं गरजेचं आहे. पुढच्या इकॉनॉमिक इयर मध्ये तुम्ही जर काढलं तर ते ह्या वित्तीय वर्षातलं नसल्यामुळे तुम्ही अपात्र होणार आहात. म्हणजे तुमची जबाबदारी आहे, तुमच्यावर जबाबदारी टाकली की या वित्तीय वर्षात तुम्ही काढा. आणि एक गोष्ट, मागील वित्तीय वर्षातलं डॉक्युमेंट तुम्हाला ह्या वित्तीय वर्षात मिळत नाही. म्हणजे एकतीस मार्च संपल्यानंतर तुम्हाला वाटलं की मागील डेटचं मी काढून घेतो, मिळत नाही, सरकार देत नाही, सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे. सो हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. मग आता इथे मी तुम्हाला घेऊन जातो, जी आता तुम्हाला एक प्रोसेस दाखवतो एमपीएससीचा फॉर्म भरत असताना. बिफोर that ignite अकॅडमीकडनं दोन हजार चोवीस मध्ये राज्यसेवा म्हणजे एमपीएससी गॅझेटेड आणि गट ब आणि गट क ज्याला कंबाईनची एक्झाम म्हणतो आपण, त्या संदर्भातला बॅचेस चालू झाला आहे. बघा, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आणि गट ब आणि गट क ची पूर्वपरीक्षा सिलेबस जर बघितला तर ऐंशी नव्वद टक्के सारखाच आहे. त्यासाठी दोन्ही एकत्र तुम्हाला एक फाउंडेशन बॅचमध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये राज्यसेवा पण एमपीएससी मधील राज्यसेवा आणि कंबाईन दोघांचा अभ्यास एकत्रित होणार आहे. आठ हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बारा महिने व्हॅलिडिटी आहे, ती टीम तुमच्या समोर आहे. त्यानंतर नुसती कंबाईन तुम्ही जर अभ्यास करणार असाल तर कंबाईनची फक्त पूर्वपरीक्षा घेतली तर पूर्वपरीक्षेची पण बॅच आपल्याला इथे अवेलेबल चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आणि पूर्व प्लस मुख्य घेतली तर तुम्हाला सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आता मी तुम्हाला प्रोसेसकडे घेऊन जातो. बघा, हे एमपीएससीचं वेबसाईट आहे. एमपीएससीला तुम्ही प्रोफाईल क्रिएशनमध्ये जर गेला, प्रोफाईल जेव्हा बनवता त्याच्यावरती प्रोफाईल कसं बनवायचं यावरती व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. प्रोफाईल बनवत असताना जी स्टेप आहे, पहिलीच स्टेप आहे, काय स्टेप आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असते. पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला हे बघा, इथे बघायचं आधार डिटेल्स वगैरे, पर्सनल डिटेल्स वगैरे हे सगळं भरल्यानंतर पुढे पुढे खाली जेव्हा स्क्रोल करतो तेव्हा फिजिकल फिजिकल मेजरमेंट आणि कास्ट कॅटेगरी डिटेल्स आहे. आता हा कॉलम भरत असताना तुम्हाला कॅटेगरी विचारतात. सपोज मी एनटीसी दाखवली, एनटीसी कॅटेगरी दाखवली तर कंपल्सरी बघा स्टार दिसतो तुम्हाला, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी मेन्शन करणं आहे, कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, तुम्हाला इश्युइंग डिस्ट्रिक्ट पण टाकायची, स्टार आहे बघा, नंतर इश्युइंग डेट आहे, स्टार आहे बघा, टाकावीच लागेल. त्यानंतर मात्र पुढे विचारलंय do you have belong to non creamy layer, तुम्ही जर येस केलं येस केलं तर तुम्हाला मात्र स्टार आहे का, इथे स्टार आहे का नाही, इथे स्टार आहे का नाही, म्हणजे काय नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला इश्युइंग डेट पण टाकायची. मात्र ही कंपल्सरी आहे का ह्या दोन्ही गोष्टी, तर कंपल्सरी नाहीये, तुम्ही नंतर अपडेट केलं तरी चालणार आहे. सो हे लक्षात घ्या. पूर्वी काय व्हायचं, इथे मात्र स्टार येत होता, इथे स्टार होता, कंपल्सरी होतं, त्यावेळेस तुम्हाला टाकावंच लागत होतं, नसेल तर तुम्हाला आरक्षण मिळणार नव्हतं. पण मात्र इथे तुम्हाला नो करून चालणार नाही, तुम्हाला इथे येस करावंच लागेल. जर तुम्ही इथे नो केलं, जर तुम्ही नो केलं तर खाली लगेच मेसेज येतो की तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुमच्या प्रवर्गात तुम्हाला विचार केला जाणार नाही. मात्र तुम्ही येस केलं तर भविष्यात तुम्हाला ते नॉन क्रिमिनल दाखवणं गरजेचं असणार आहे. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. दुसरं एक, सपोज तुम्ही येस केलं आणि भविष्यात काढलंच नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम आला तर तुम्हाला काय करतील, त्यावेळेचा निर्णय त्यावेळेस असेल, पण अंदाज माझा असा आहे की कदाचित त्यावेळेस तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर करतील. पण कदाचित म्हणलं मी, कदाचित नाईन्टी नाईन पर्सेंट नाहीच करणार, एक टक्का मी म्हणतोय पकडतील, पण आता रिझल्ट आल्यावर कळेल आपल्याला, पण नाईन्टी नाईन पर्सेंट पकडणार नाही, तुम्ही अपात्र होणार असं मला वाटतंय. पण सुरुवातीला आता लक्षात घ्या, नॉन क्रिमिनलची आता लगेच गरज नाहीये, तुम्ही फॉर्म भरू शकता, तुमच्या प्रवर्गातून तुम्ही आरक्षण घेऊ शकता. आता मग प्रश्न असा आहे की एमपीएससीची टेक्निकल एरर तर नाही ना ही, कारण हा तेवीस दोन हजार तेवीसचा जी आर आहे, मार्च दोन हजार तेवीसचा जी आर आहे. त्याच्यानंतर एमपीएससीच्या ऍड आल्यात, पण त्या ऍड कधी आल्या? मार्च, हा जी आर मार्चचा आहे, मार्च नऊ मार्च दोन हजार तेवीसचा आहे. ऍड जी आली कंबाईनची ऍड आली होती जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये आणि एमपीएससीची ऍड आली होती फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये. त्याच्यानंतरचा हा जी आर आहे, म्हणून त्या, त्या एक्झामला हा जो जी आर आहे हा लागू नये. हा पहिला मुद्दा. दुसरा काय, एमपीएससी हा टेक्निकल एरर आहे का? नाही, टेक्निकल एरर नाहीये. ओके ओके बरोबर आहे. एमपीएससी मागील एक्झामला का लागू नाही सांगितलं तुम्हाला मी. आता दुसरा हा एक महत्वाचा प्रश्न आहे की बाकी सरळ सेवा ज्या एक्झाम झाल्या दोन हजार तेवीस मध्ये, ह्या एक्झामसाठी हा जी आर का लागू नये? शंभर टक्के हा तर प्रश्न सगळ्यांचाच आहे की या एक्झामला हा जी आर का लागू नाही केला? मग तुम्ही फक्त एमपीएससी आता आली, एमपीएससी लागू केला, पाठीमागच्या एक्झाम ज्या दोन हजार तेवीस मध्ये सरळ सेवेच्या त्या का नाही? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. याच्यावरती पण काम करावं लागेल, कारण याच्यावर, याच्यामुळे बऱ्याच जणांचे जॉब जाऊ शकतात, बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालंय पण एनसीएल नसल्यामुळे त्यांना इथे पद मिळणार नाहीये. सो याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. याच्यावरती नक्कीच पुढचा व्हिडिओ मी घेऊन येतो. पण ह्या सरळ सेवेच्या एक्झामसाठी पण लागू करायला पाहिजे होता. तो लागू मार्च दोन हजार तेवीसचा आहे, पण मागील एक्झामला का लागू नाही केला? एमपीएससीला नाही लागू केला का? कारण त्यांच्या ऍड पहिले आल्या होत्या म्हणून लागू केलं नाही. पण दोन हजार तेवीस मध्ये मार्च नंतर बऱ्याचशा एक्झाम आल्या होत्या सरळ सेवेच्या, त्यांना का लागू केलं? याच्याबद्दल मला कमेंटमध्ये सांगा. परत एकदा मी सांगतो तुम्हाला, नीट लक्षात घ्या, आत्ताचा राज्यसेवेचा फॉर्म सुटलेला आहे, पंचवीस जानेवारी लास्ट डेट आहे, फॉर्म तुम्ही भरू शकता. एनसीएल नसेल तरी फॉर्म भरू शकता, काही काळजी करू नका. तिथे येस करा. येस केल्यानंतर मात्र पहिले चेक करून घ्या तुमचं एनसीएल निघायला पाहिजे. अदरवाईज जर निस-, न-, नि-, दिस-, निघत नसेल तर मग मात्र प्रॉब्लेम येऊ शकतो. मी परत परत बोलतो, शक्यतावर बोलतो. हा रिझल्ट आल्यावर सांगू शकतो मी कन्फर्म. जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नाही निघेल तुम्हाला कुठे कन्सिडर करतील, पण हे मुद्दा नीट लक्षात घ्या. पण पाठीमागची एक एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये मात्र ज्यांच्याकडे एनसीएल नव्हतं त्यांना ओपनमध्ये कन्सिडर केलंय, असा एक प्रूफ माझ्याकडे आहे, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतो. सो काही एक्झामला केलंय पण काही एक्झामला नाही पण केलंय. सो मला असं वाटतंय तुम्ही एनसीएल निघत असेल तरच येस करावं, नसेल निघत तर नो करायला पाहिजे. सो अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट आणि तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. आणि जाता जाता इग्नाइट अकॅडमीने एमपीएससी राज्यसेवेसाठी आणि एमपीएससी कंबाईन गट ब गट क साठी बॅचेस चालू केल्या. त्या बॅचेसची विशेष माहिती तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून घेऊ शकता किंवा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डायरेक्ट डाउनलोड करून परचेस करू शकता. तुर्तास मी इथेच थांबतो. तुमचे काय प्रश्न असतील, काही सजेशन असतील, शंका असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.